लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
निळवंडे धरणाच्या पाण्यामुळे तलाव पूर्ण क्षमतेनं भरले असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद निश्चितच समाधान देणारा आहे, असं प्रतिपादन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे दक्षिण जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केलंय. शेतकऱ्यांसाठी काम करण्याची तळमळ आमदार शिवाजी कर्डिले यांना असल्यामुळे भविष्यातही शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही त्यांनी दिली. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यावरील कनगर, चिंचविहिरे, गणेगाव, कनगर आणि वडनेर परिसरातील तलाव पूर्ण क्षमतेनं भरलेत. शनिवारी चिंचविहिरे आणि गुहा परिसरातील तलावांचं पूजन अक्षय कर्डिले यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, शिवाजीराव कर्डिले मित्रमंडळाचे अध्यक्ष मारुती नालकर, सरपंच सुधीर झांबरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. निळवंडे धरणाच्या पाण्याचं वितरण हे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नियोजनामुळे आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या पाठपुराव्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना निळवंडेचं पाणी मिळालंय, असंही अक्षय कर्डिले यांनी म्हटलंय.
गेल्या अनेक वर्षांपासून ज्या दिवशीची वाट प्रत्येक शेतकरी पाहत होता, प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या दिवसासाठीची तळमळ होती, आजचा हा सुवर्ण क्षण आलेला आहे की निळवंडे धरणाच्या पाण्याचं जलपूजन आत्ताच आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. यासाठी इथं उपस्थित असणारे सर्व शेतकरी बांधव आणि पदाधिकाऱ्यांचे मी प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करतो की आपण उपस्थित राहिलात. पत्रकार बंधूंचे मनापासून धन्यवाद. आज खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न हा खरं म्हणजे सुटलेला आहे. एकूण ह्या निळवंडे धरा धरणाच्या माध्यमातून दहा गावांना तलावांना पाणी पोचतं आणि कुठंतरी दरवर्षी शेवटपर्यंत पाणी पोचत नव्हतं, पण यावर्षी आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या प्रयत्नातून आपले जलसंपादन मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज खरं म्हणजे आपल्याला शेवटच्या गावापर्यंत, तलावापर्यंत पाणी पोहोचलंय. पाणी फक्त पोहोचलंच नसून तर ओव्हरफ्लो देखील झालेला आहे आणि अतिशय इथला प्रत्येक शेतकरी, प्रत्येक व्यक्ती हा आनंदित आहे आणि निश्चितपणे भविष्याच्या काळामध्ये असा विश्वास आणि शब्द कर्डिले साहेबांच्या वतीने मी देतो की आपल्या इथल्या शेतकऱ्यांना किंवा एकही गरजू व्यक्ती असन यांना पाण्यापासून वंचित राहावं लागणार नाही. जे जुने दिवस होते ते परत काही येणार नाही. कायम आपला इथला शेतकरी हा आनंदात राहील आणि निश्चितपणे जे काही काम आता पाठीमागं पाच वर्षामध्ये प्रलंबित राहिलेले असतील तर ते आमदार कर्डिले साहेबांच्या माध्यमातून सगळे कामं सुटतील आणि इथले जे शेतकरी आहेत यांच्या सगळ्या गरजा पूर्ण होतील, एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. आणि शेतकऱ्यांचं खरं म्हणजे परिस्थिती आज तो आपण प्रश्न विचारलाय कशी आहे, तर आपण शेतकऱ्यांचे चेहरे इथं जर बघितले तर तेच सांगते की किती आनंदाचा दिवस आहे आणि निश्चितपणे ह्याच शेतकऱ्यांनी कर्डिले साहेबांना आमदारकीला भरभरून मतदान दिलं आणि खरं म्हणजे तो ते मतदान आज कुठंतरी संधी मिळाली म्हणून त्याचं आम्हाला सोनं करता आलंय. भविष्यामध्ये येणाऱ्या पाच वर्षात एकही काम प्रलंबित राहणार नाही आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांना निळवंडे धरणाचं कायम पाणी मिळत राहील, एवढं या निमित्तानं सांगतो. आपल्याला सर्वांना मनापासून आमदार कर्डिले साहेबांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळी दगडू गीते, शिवाजी गीते, जयराम गीते, चौथे गुरुजी, अनिल शेटे, बंडू नरोडे, संपत गीते, संजय नालकर, अभिजित गीते, भास्कर पानसंबळ, अमर नालकर, नितीन शिंदे, भगवान कवाने, सतीश नालकर, संजय गीते, लक्ष्मण कांगणे, नवनाथ वाघचौरे, सुनील पानसंबळ, बबन साळवे, विलास गीते, पवन गीते, अण्णासाहेब शिंदे, गणेश झांबरे यांच्यासह अनेक शेतकरी बांधव हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चांगदेव भोंगळ यांनी केलं तर सर्वांचे आभार राजेंद्र गरुड यांनी मानले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.